तर मित्रांनो, मी सुद्धा अशा लोकांमधली अजिबात नव्हती ज्यांना सकाळी लवकर उठून खूप छान वाटतं, ज्यांच्याने इझिली सकाळी लवकर उठलं जातं, ज्यांना उठण्यासाठी कोणतेही प्रयत्न करावे लागत नाही, ते असेच उठून जातात. माझं तसं अजिबात नव्हतं. मला उठण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागायचे. बऱ्याचदा मी सुद्धा ठरवायची की नाही नाही बस झालं, आता मला सकाळी लवकर उठायचं आहे, पण मी उठायचीच नाही. आणि मग मला सुद्धा असं वाटायला लागलं होतं की मी एक नाईट पर्सन आहे. असतात ना की ज्यांना रात्री खूप छान वाटतं, ज्यांना रात्री फ्रेश वाटतं, ते रात्री काहीही करू शकतात, पण सकाळी लवकर उठू शकत नाही. सकाळी त्यांची कामच होत नाही, सकाळी त्यांच्याकडून काहीच होत नाही, कारण ते सकाळी लवकर उठतच नाहीत. आणि असं बऱ्याच जणांचं असतं जे स्वतःला नाईट पर्सन समजतात, ज्यांच्याकडून सकाळी लवकर उठलंच जात नाही. पण तरीसुद्धा असं का आहे की बऱ्याच जणांना वाटतं की नाही मी उठलं पाहिजे, जसं मला वाटायचं. जरी माझ्याने उठलं नाही जायचं तरी मला असं वाटायचं की मी सकाळी लवकर उठलं पाहिजे, कारण ते माझ्यासाठी गरजेचं आहे. याचं कारण माहिती आहे मित्रांनो, मी एक गोष्ट एक्सपिरियन्स केली होती की ज्या दिवशी मी सकाळी लवकर उठून जाते ना, त्या दिवशी मी माझे सगळे कामं करते, माझ्याने माझे सगळे कामं होतात. मग माझं वर्कआउट असेल, माझे व्हिडिओज असतील, एडिटिंग असेल, जे काही माझे कामं असतील ते सगळे मी खूप व्यवस्थित करते. आणि मग दिवसभरातून ते सगळे कामं झाल्यानंतर मला एक सॅटिस्फॅक्शन मिळायचं, जे प्रत्येकाला मिळतं, एक असं सॅटिस्फॅक्शन जे मला सकाळची झोप देत नाही. आणि मग त्या एका सॅटिस्फॅक्शनसाठी आणि माझा दिवस खूप छान जाण्यासाठी मी सकाळी लवकर उठण्याचं ठरवलं. आणि मग काही वर्षापासून मी रोज सकाळी लवकर उठते. आणि जर तुमचंसुद्धा असंच असेल ना की या सगळ्या गोष्टी माहीत असूनसुद्धा तुमच्याकडून सकाळी लवकर उठलंच जात नसेल भरपूर ठरवल्यानंतरही, तर आज मी तुम्हाला जे पॉईंट सांगणार आहे ना त्यांना व्यवस्थित समजून घ्या. त्यानंतर तुमच्यासाठी लवकर उठणं खूप सोपं बनून जाईल. पहिला पॉईंट, छोट्या चॅलेंजपासून सुरुवात करा, जास्त मोठं चॅलेंज घेऊ नका. बघा आपण काय करतो, आपण ज्यावेळी ठरवतो ना की मला लवकर उठायचं आहे, त्यावेळी आपण म्हणतो की आता मला कायमच लवकर उठायचं आहे, मला एक वर्ष लवकर उठायचं आहे. आणि मग ते आपल्या मनाला कुठेतरी पटत नाही की नाही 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 आता मला उद्यापासून रोजच उठायचं आहे. आणि मग आपण हार मानून घेतो. आपल्या मनाला सोप्या सोप्या गोष्टी खूप आवडतात, म्हणून छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा की तुला 7 दिवसासाठी उठायचं आहे, 21 दिवसासाठी उठायचं आहे, तुमच्या मनानुसार कमी दिवस. तुमच्या मनाला असं सांगा की बघ आपल्याला पुढचा एक महिना, फक्त एक महिना लवकर उठायचं आहे. बघा सकाळी लवकर उठण्याची सवय लावण्यासाठी एक दिवस सकाळी लवकर उठून काही होणार नाही, तुम्हाला स्वतःला सवय लावावी लागेल, तुम्हाला कन्सिस्टन्सीने रोज काही दिवस उठावं लागेल. म्हणूनच तुम्हाला लहान चॅलेंज घ्यायचं आहे. जर तुम्ही तुमच्या मनाला सांगितलं ना की उद्यापासून रोज नेहमीसाठी मला सकाळी लवकर उठायचं आहे, तर ते कुठेतरी होणार नाही. म्हणून छोटा गोल ठरवा की कायमचं नाही माहीत, पण उद्यापासून 30 दिवस तर मी उठणार, 7 दिवस तर मी उठणार, तुमच्यानुसार. दुसरा पॉईंट, सकाळी लवकर उठून काय करायचं आहे ते आधीपासूनच ठरवून ठेवा.
बघा, ज्यावेळी आपल्याला माहिती असतं ना की मला उठल्यानंतर काय करायचं आहे, तेव्हा आपल्यासाठी उठणं हे सोपं बनून जातं. कारण तुम्ही फक्त ठरवलं की मला सकाळी उठायचं आहे आणि उठल्यानंतर तुमच्याकडे करण्यासाठी काही कामच नाही आहे, मग काय तुम्ही बोर होऊन जाल आणि नाही उठणार मग नंतर. म्हणून ज्यावेळी तुम्ही सकाळी लवकर उठण्याचं चॅलेंज घ्याल त्यावेळी हे सुद्धा ठरवा की मला सकाळी लवकर का उठायचं आहे आणि मला उठून काय करायचं आहे. मग तुम्ही तुम्हाला हवं ते करा. तुम्हाला एखादी स्किल शिकायची असेल, स्वतःला वेळ द्यायचा असेल, एक्सरसाइज करायची असेल, तुमचा अभ्यास करायचा असेल, जे काही करायचं असेल. इथे महत्त्वाचं काय आहे, ज्यावेळी तुम्ही उठाल त्यावेळी तुम्हाला माहिती असलं पाहिजे की आता मला काय करायचं आहे. जर तेच माहिती नसलं तर तुम्ही का उठणार ना. बघा, ज्यावेळी आपण शाळेत असतो, आता आपण जॉबला जातो किंवा आपल्याला काहीतरी इम्पॉर्टंट काम असतं, तेव्हा काहीही करून आपण उठतो ना. का, कसं काय? कारण तेव्हा आपल्याला झोपण्यापेक्षा जास्तही काहीतरी महत्त्वाचं काम असतं करण्यासाठी. मग तसंच काहीतरी महत्त्वाचं काम तुम्हाला तुमच्यासाठी शोधायचं आहे, ज्यामुळे ज्या कामासाठी तुम्ही उठू शकाल. तिसरा पॉईंट, सकाळी लवकर उठण्यासाठी तुमच्या माइंडला आधीपासूनच ट्रेन करून ठेवा. बघा, याने खूप फरक पडतो. ज्यावेळी आपण रात्री स्वतःला सांगून ठेवतो ना की मला उठायचं आहे, त्यावेळी आपण खरोखर उठतो. आणि मी सुद्धा असंच करायची. जेव्हा मी सकाळी लवकर उठायची सुरुवात केली होती ना, तेव्हा मी स्वतःला रोज सांगायची की बघ, तुला उद्या लवकर उठायचं आहे. म्हणजे आपण उठलेलो असतो ना, आपला दिवस खूप छान गेलेला असतो, आपली सगळी कामं झालेली असतात, तर ते सगळं काही स्वतःला आठवण करून द्यायचं की तुझा आजचा दिवस कसा छान गेला आहे, तसा तुझा उद्याचाही जाईल आणि तू ठरवलं आहे ना ते तुला करायचं आहे, तुला काहीही करून उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. बघा, आपल्या स्वतःला आपल्यापेक्षा जास्त छान कुणीही मोटिवेट करू शकत नाही. म्हणून स्वतःच स्वतःला आठवण करून द्यायची तुमच्या कामांची की तुला का उठायचं आहे आणि तुझ्यासाठी उठणं किती महत्त्वाचं आहे रोज. आणि मित्रांनो, तुम्ही ही गोष्ट नोटीस केली आहे का, ज्यावेळी आपल्याला खरोखर काहीतरी इम्पॉर्टंट काम असतं, आपली फ्लाईट असेल, ट्रेन असेल, आपल्याला कुठे जायचं असेल, त्यावेळी बऱ्याचदा आपल्याला अलार्मच्या आधीच जाग येते, कारण आपल्या थॉटची इंटेन्सिटी तितकीच जास्त असते. तुम्हाला अगदी तसंच करायचं आहे. आपला ब्रेन आपली मदत नक्कीच करतो, फक्त आपण त्याला रोज झोपण्याआधी सांगायचं आहे की तुला काहीही करून उठायचंच आहे. असा विचार करू नका की काय होऊन जाईल नाही उठलो तर. असा विचार करणार तर कधीच लवकर उठू नाही शकणार. चौथा पॉईंट, रात्री लवकर झोपा. बघा, सकाळी लवकर उठण्यासाठी रात्री लवकर झोपणं हे खूप जास्त गरजेचं असतं आणि या गोष्टीकडे आपण बऱ्याचदा दुर्लक्ष करतो, कारण आपल्याला रात्री जागायची खूप सवय पडली आहे. रात्री सोशल मीडिया बघण्याशिवाय, काहीतरी विचार करण्याशिवाय आपल्याला झोपच येत नाही. आधीच्या वेळी आठवा, आपण सगळे कसे पटकन झोपून जायचो, मग आता आपल्याला तसं का नाही होत? बघा, ही सवय स्वतःला लावा, कारण रात्री जागून आपण एवढंही काही महत्त्वाचं काम नाही करून घेत. म्हणून स्वतःला रात्री लवकर झोपण्याची सवय लावा. जर तुम्ही ही एक सवय लावली ना रात्री लवकर झोपण्याची, तरी तुमच्यासाठी सकाळी लवकर उठणं खूप सोपं बनून जाईल. तुम्ही रात्री उशिरा झोपताय आणि असं एक्सपेक्ट करताय की मी सकाळी लवकर उठू शकतो, तर हे कसं शक्य आहे? तुमच्या बॉडीला प्रॉपर रेस्टच मिळत नाही आणि मग तुम्हाला उठून फ्रेश कसं वाटेल, तुमचं कामांमध्ये मन कसं लागेल? आणि म्हणूनच जर तुम्हाला उद्यापासून सकाळी लवकर उठायचं आहे तर तुम्हाला आजपासून रात्री लवकर झोपावंच लागेल. काहीतरी मिळवायचं असेल ना तर काहीतरी करावंच लागतं.
पाचवा पॉईंट, रात्री झोपण्याआधी आणि सकाळी उठल्यानंतर सोशल मीडियाचा यूज करू नका. तुम्ही रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत सोशल मीडिया बघणार आणि मग झोपण्याआधी स्वतःला सांगणार की मला सकाळी लवकर उठायचं आहे, तर हे शक्य नाही आहे ना. आणि जर काही महत्त्वाचं नाहीच आहे तर कशासाठी सोशल मीडिया बघताय? आणि काही जण तर उठल्यानंतर सुद्धा लगेचच मोबाईल हातात घेतात. यामुळे काय होतं, आपले आपले थॉट्स भटकतात, आपलं मन दुसरीकडे जातं आणि आपलं आपल्या कामांमध्ये मन लागत नाही आणि आपल्याला आपले कामं करावेसे वाटत नाही, आपल्याला फक्त स्क्रोलिंग करावीशी वाटते, तेच तेच बघावंसं वाटतं आणि यामुळे आपला भरपूर वेळ जातो. आणि जर तुम्हाला सकाळी लवकर उठून मोबाईलच बघायचा आहे तर नका उठू, झोपून राहा. बघा, आपल्याला सकाळी लवकर का उठायचं आहे? कारण आपल्याला आपली कामं करायची आहेत, आपण जे काही ठरवलं आहे त्या गोष्टी करायच्या आहेत, आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळवायचं आहे. पण जर आपण सकाळी उठल्या उठल्या सोशल मीडिया बघणार तर मग नेहमीसारखाच दिवस निघून जाईल आणि आपल्याला वाटेल की काय होऊन गेलं सकाळी लवकर उठून, काय एवढं करून घेतलं मी, काहीच नाही. तर मित्रांनो, हे होते काही पॉईंट्स जे मी स्वतः फॉलो करून सकाळी लवकर उठण्याची सवय स्वतःला लावली आहे आणि यांच्यामुळे सकाळी लवकर उठणं तुमच्यासाठी सुद्धा अगदी सोपं बनून जाईल. मग आता उशीर करू नका. जसाही हा व्हिडिओ संपेल ना, तुमचा उद्याचा दिवस प्लॅन करा. तुम्हाला किती दिवस सकाळी लवकर उठायचं आहे, काय काय करायचं आहे, कसं करायचं आहे, सगळं काही ठरवा आणि सुरुवात करा. आणि सकाळी लवकर किती वाजता उठायचं आहे ते तुमचं तुम्ही ठरवा, कारण काही जणांसाठी 8 वाजता उठणंही लवकर उठणं असतं, कारण ते 12 वाजता उठतात. आणि मित्रांनो, खरोखर एकदा हे चॅलेंज स्वीकारा, काही दिवसांसाठी स्वतःला लवकर उठवून बघा, काही गोष्टी करून बघा, तुम्हाला कळेल की तुम्ही काहीही करू शकता. तुमच्या रुटीनमध्ये तुम्हाला एक वेगळा चेंज दिसेल. कारण बऱ्याचदा ना उशिरा उठून जे माझ्यासोबत व्हायचं, मला एक रिग्रेट यायचा, मला ती सकाळची झोप तर मिळायची, तो आनंद तर मिळायचा, पण त्यानंतर दिवसभर मला रिग्रेट यायचा की अरे मी उठलीच नाही, आणि जर मी लवकर नाही उठली ना तर मी माझे बाकीचे कामही व्यवस्थित नाही करू शकायची. पण ज्या दिवशी मी उठून जायची ना त्या दिवशी मी सगळं काही छान करायची. म्हणून तुम्हीसुद्धा एकदा तुमच्या रुटीनमध्ये चेंज करून बघा, सकाळी लवकर उठून बघा आणि तुमचं हे चॅलेंज पूर्ण झाल्यानंतर मला येऊन कमेंट करायला विसरू नका, मी वाट बघतेय.